अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ऋषी पंचमीचा उपवास कोणी करावा, ऋषी पंचमीचं सप्तऋषींची पूजा कशी करावी, कधी करावी आणि सप्तऋषी ऋषी पंचमी म्हणजे काय यांच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि माझा एक अनुभव आहे ते पण मी आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ. ऋषी पंचमी हे व्रत आहे. हे व्रत कोणी करावं? ज्या बायका असेल त्यांना चार दिवसाचे चार पाच दिवसाचे जे प्रॉब्लेम असतात ते प्रॉब्लेम मध्ये ते बाजूला बसत नाही, काही या गोष्टी करत नाही आणि त्यांचा लागालाग होती घरामध्ये. तसे जे दोष असतात त्या दोष दोषाचा परिहार करण्यासाठी सप्तऋषींची पूजा केली जाते. आणि सप्तऋषींनी जे व्रत सांगितलं ऋषी पंचमीचं ते आपण करायला पाहिजे. मी शॉर्टमध्ये कथासार मी आपल्याला सांगतो आणि माझा अनुभव पण सांगतो. ऋषीपंचमीची पूजा आज कशी करायची संध्या दुपारच्या वेळेस ते पण सांगतो. सगळ्यात पहिले ऋषीपंचमीची पूजा ही सगळं सर्व माता भगिनींनी करावी. हे व्रत आहे, साधा आणि सोपं. दुपारच्या वेळेस जायचं, दुपारच्या वेळेस आपल्या एरियामध्ये छोटे छोटे सात दगड आणायचे, एक पांढरा कापड ठेवायचा, त्याच्यावर सात दगड ठेवायचे, ते सप्तऋषी म्हणून त्यांची गंध अक्षदा फुल आणि आघाडा आघाडा आणायचा, आघाडा त्याच्यावर ठेवायचा, गंध अक्षदा फुल व्हायचं आणि सप्तऋषींना नमस्कार करायचा. हे कशामुळे करायचं? जेव्हा एक कथा होती, एक एक जो कहाणी आहे ती पण मी आपल्याला सांगतो की एक नवरा बायको होते. ते काय करायचे, ते धार्मिक होते, सगळ्या गोष्टी करायचे, पण ते काय करायचे, चार दिवसाच्या प्रॉब्लेम मध्ये ती जी बाई होती ती बाई नवऱ्याला खाऊ घालायची, सासू सासऱ्यांना खाऊ घालायची, ह्या सगळ्या गोष्टी करायची. हे केल्यानंतर तिला जो नवऱ्याला चार दिवसाच्या प्रॉब्लेम मधला खाऊ घातल्यानंतर तिला जो जन्म आहे तो पुढचा जन्म तिला कुत्रीचा भेटला आणि त्या नवऱ्याचा नवऱ्याला जो जन्म आहे तो बैलाचा भेटला. आणि हा जन्म भेटल्यानंतर ती त्यांच्या ते जे दोघ जण होते त्यांना त्यांचा ते जे आहे ते मुलाकडेच आले. मुलाचे वडील बाप जे होते ते बैल म्हणून झाला आणि ती जी मुलाची जी आई होती ती कुत्री म्हणून झाली. ते असं त्यांचा पुनर्जन्म तसाच झाला. कशामुळे झाला? कारण की त्यांनी ते जे त्यांनी त्यांनी काय केलं होतं की चार दिवसाच्या प्रॉब्लेम मध्ये नवऱ्याला खाऊ घालणं, सासू सासऱ्याला खाऊ घालणं, घरामध्ये बाजूला न बसणं, देवधर्म करणं, त्याच्यामुळे तो त्यांचा तो जन्म झाला होता. मग एके दिवशी काय झालं, त्यांच्या घरात श्राद्ध होतं. मग तो मुलगा मुलगा खूप धार्मिक होता, मुलगा आणि सून खूप धार्मिक होते. ते चार दिवसाचे प्रॉब्लेम पाळायचे, सगळ्या गोष्टी करायचे. मग त्याच्याकडे वडिलांचं श्राद्ध होतं, तर त्याचे स्वतःचे वडीलच बैल म्हणून त्याच्याकडे कामाला होते आणि त्याची आई कुत्री म्हणून होती. मग त्याच्यामध्ये श्राद्ध होतं. श्राद्ध दिवशी त्यांनी ब्राह्मण बोलवले, ब्राह्मण भोजन सगळ्या गोष्टी आल्या, श्राद्ध करून घेतलं ब्राह्मणाकडून, ब्राह्मणाचे पाय धुतले, ब्राह्मणाला यथोचित दान दिलं. आणि जेव्हा ब्राह्मण भोजनाला बसणार तर त्या सुनेने स्वयंपाक सगळा केला होता, खीर केली होती. मग खीर केल्यानंतर खीरामध्ये सापानी द्वेष केला, खीराने सापाने त्याचं विष टाकून दिलं.
मग हे बघितलं त्या कुत्रीने, कुत्री म्हणजे त्याच्या सासूने, ती जी कुत्री होती तिने बघितलं, ती म्हणली की माझ्या मुलाला ब्राह्मण दोषाचे ब्रह्महत्येचा दोष लागेल, म्हणून ती कुत्री त्याला तोंड लावती. आणि मग ती सून आहे, त्या सुनेने लाकडाने त्या कुत्रीला मारलं. मग हे सगळ्या गोष्टी आहेत तिन्ही त्या ज्या कुत्री आहे तिने काय सांगितलं, तिच्या नवऱ्याला सांगितलं, म्हणजे तिचा जो बैल जो नवरा होता तिला सांगितलं की माझ्या सुनेने मला मारलं, जर मी तोंड लावलं नसतं तर माझ्या मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागलं असतं. मग हे सगळं झाल्यानंतर तो म्हटला की मला पण दिवसभरापासून दिवसभरापासून खूप राबवलंय, मला पण आराम नाहीये, मला पण खूप राबवलेलं आहे, आणि आज बापाचं माझं श्राद्ध असताना तरी पण मी काही जेवलो नाही म्हणे, आज मी उपाशी आहे. मग हे सगळ्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळ्या गोष्टी तो मुलगा ऐकतो. मुलगा ऐकल्यानंतर त्यांना काय वाटतं ते तो ऐकतो. तो ऐकल्यानंतर तो काय करतो, मग तो ऋषींकडे जातो. ऋषी असतात सप्त ऋषी, त्यातल्या अत्री ऋषीकडे जातो. त्यांना म्हणतो की कोणत्या दोषामुळं माझे आई असेल ती कुत्री म्हणून जन्माला आली, माझे वडील असेल ते बैल म्हणून जन्माला आले, याचा दोष काय? ते म्हटले की तुमच्या आई आणि यांनी चार दिवसाचे प्रॉब्लेम पाळले नाही, चार दिवसामध्ये बाजूला बसले किंवा बाजूला हे केलं नाही, याला खाऊ घाल त्याला खाऊ घाल, विटा असं पाळलं नाही, तुमचे वडील पण संपर्कात आले, त्याच्यामुळं त्यांना हा दोष लागला. मग तो म्हणतो की मला माझ्या आई वडिलांना याच्यापासून मुक्ती करायची, काय करू मी? ते म्हणणे की तुम्ही काय करायचं, मग कोणत्याही नदी किनारे किंवा कुठलचेही सात दगड आणायचे, त्याची त्याला धुवायचे, दूध दुधाने धुवायचे, पाण्याने धुवायचे, त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं, आघाडा आघाडा व्हायचा. आणि त्यांनी तशी मनापासून पूजा केली, त्यांनी त्यांनी केली, त्याच्या बायकोने पण केली, ते पण मासिक धर्म आहे, चार दिवसाचा मासिक धर्म पाळू लागले आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्याच्या आईची आणि त्याच्या वडिलाची त्या याच्यातून मुक्तता झाली आणि ते स्वर्गालोकी गेले. ही अशी कथा आहे. पण याच्यामध्ये कसं असतं माहिती का, ज्याला ठीक आहे, ज्यांचे लहान लहान मुलं असेल, ज्यांना नाही करणार त्यांना ठीक आहे, त्यांना मान्य करू शकतो. पण ज्यांना सगळं अवेलेबल आहे त्यांनी तरी पाळायला पाहिजे. चार दिवसाचा मासिक धर्म आहे, महिलांना पण आराम भेटतो, ते पाळायला पाहिजे. आता माझा अनुभव, एका ठिकाणी मी वास्तू बघायला गेलो होतो, म्हणजे वास्तू बघायला जातच होतो, त्यांनी बोलवलं होतं आमच्याकडे वास्तू बघायला या. आजकाल मुली असेल हे कोणी पाळत नाही, आजकाल सगळेजण हे करतात, कोणी पाळत नाही. पण त्यांनी वास्तू बघायला बोलवलं, दादा आमच्याकडे वास्तू घ्या, माझी अपॉइंटमेंट घेतली, वास्तू बघायला मी गेलो. आणि गेल्यानंतर बाहेरच मला बाहेरच जो त्रास आहे, माझी गाडी अचानक न पडणारी गाडी माझी अचानक पडली. म्हटलं गाडी कस काय पडली? आणि आतमध्ये गेल्यानंतर ज्या मुलीला, मुलगी छोटी होती, मुलीला जो प्रॉब्लेम असेल तिला काही बाजूला बसतच नाही आजकाल कोणी, तिने पाणी आणून दिलं. मी म्हटलं नको ताई, तरी पण ती म्हणे घ्या घ्या दादा. त्यांचा स्पर्श झाला तर मला त्रास झाला होता.
म्हणून ह्या ज्या गोष्टी असतात, म्हणून ज्या आपलं जरी झालं तर म्हणून गोमूत्र घरामध्ये जास्त शिंपडायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, सगळे जे आपण पारायण करतो तेव्हा गोमूत्र जास्त शिंपडायला पाहिजे. ज्यांना हे पाच दिवसाचे चार दिवसाचे प्रॉब्लेम लहान मुलामुळं कोणामुळे जमत असेल त्यांचं ठीक आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. पण ज्यांचं सगळं आहे त्यांनी तरी ऍटलिस्ट करायला पाहिजे, तीन दिवस चार दिवस तरी पाळायला पाहिजे. नंतर तुम्ही घरामध्ये गोमूत्र सगळीकडे शिंपडा. कसं होतं, सगळ्या गोष्टी गव्हाचे पीठ तेच वापरतो, तेल आपण तेच वापरतो, सगळं खाणं तेच वापरतो, मग काय असं नाही, बाजूला हे करायला पाहिजे. आमच्या घरामध्ये आता मी जेव्हा लहानपणापासून मी बघतो, माझी आई जेव्हापासून बाजूलाच बसते बा, माझी आई असेल, सगळे रिलेटिव्ह असेल, सगळे सगळे बरोबर चार पाच दिवस बरोबर बाजूला बसतात. मी हे लहानपणापासून बघतोय. आम्ही म्हणायचो काय काय बाजूला बसता, कशासाठी बसता, पण त्यांना चार पाच दिवस आराम भेटतो, चार पाच दिवस सगळ्या गोष्टी होता आणि आराम भेटल्यानंतर माणूस काम करू शकतो. म्हणून ज्या माता बहिणी सगळ्यांना हात जोडून विनंती, ज्या पाळत नसेल त्यांनी पाळावं, कारण की जर नाही जमत होतं तर ऋषीपंचमीचा अवश्य उपवास करावा, ऋषीपंचमीची पूजा करावी, चुकलं माफलं माफ करून घ्यायचं आणि त्यांना म्हणायचं की याच्यापुढे मी पाळण्याचा प्रयत्न करेल. मुली असेल यांना पण सांगावं, कारण की प्रत्येकाला जर मुलींना पण तेवढा आराम भेटेल, कारण की आराम भेटणं महत्वाचं आहे याच्या ह्या काळामध्ये. खूप पोट दुखत असतं, हे ह्या गोष्टी असतात, तर आराम भेटण्यासाठी तरी बाजूला बसायला पाहिजे. ऋषीपंचमीचा आज उपवास प्रत्येकाने करावा. सप्त ऋषीचे सात दगड आणायचे, त्यांना पाण्याने आणि धुवायचे, परत त्यांना आदळावायचा. हे सात पाच वर्षाचं व्रत आहे. ज्यांचं पाळी असेल, हे सगळ्या गोष्टी गेल्या असेल, त्यांनी काय करायचं, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्यायचं. हे देऊ शकता, कोणत्याही मंदिरात द्या, कोणत्याही ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्या आणि आपलं व्रत आहे ते पूर्ण करू शकता. साधा आणि सोपा आहे. आणि म्हणून पण म्हणून मग मी आता कुठेही वास्तू बघायला जायचं असेल, हे बघायला जायचं असेल तर मी सगळ्या गोष्टी पहिले चेक करून घेतो, कारण कसं आहे त्या गोष्टीचा त्रास होतो. आपण आपली काळजी घेतली पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.